4 जूनला लोकसभेचा निकाल लागला. कही खुशी तो कही गम असा हा संमिश्र निकाल बघून अनेक भारतीय मतदारांचा आपल्या लोकशाहीवरील विश्वास अजून दृढ झाल्याचं दिसून आलं. या निवडणुकीत अनेक लोकांच्या गळ्यात मतदारांनी विजयी माळ घातली तर अनेकांना नाकारलं. अनेक मोठमोठ्या दिग्गज लोकांना या निवडणुकीत पराभव स्वीकारायला लागला. पण एका पराभवानं काही संपत नसतं, उलट आजचा पराभव हा उद्याच्या विजयाची सुरुवात असते. याच न्यायानुसार सध्या जे उमेदवार लोकसभा निवडणुकीत हरलेले आहेत ते येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत परत आपलं नशीब आजमावण्यासाठी निवडणूक लढतील अशी शक्यता आहे. तेव्हा असे कोणकोणते या निवडणुकीतील पराभूत उमेदवार आहेत जे विधानसभा निवडणूक लढवू शकतात, तेच आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. या लोकसभेत पराभवाचा सामना केलेले पण येऊ घातलेल्या विधानसभेत निवडणूक लढवू शकतात अशा नेत्यांपैकी सर्वात पहिलं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे शशिकांत शिंदे यांचं. या लोकसभेत sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून शशिकांत शिंदे यांनी निवडणूक लढवली. चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत भाजपाच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांनी यांचा पराभव केला. महायुतीची जोरदार तयारी आणि स्वतःच्या कोरेगाव जावली विधानसभा मतदारसंघांना गृहीत धरणं हे शशिकांत शिंदे यांना महागात पडलं असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. अर्थात यावर्षी ते विधानसभेला जिथून 2 टर्म आमदार राहिले होते त्या कोरेगाव या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात, पण इथून निवडणूक जिंकणं त्यांना सोपं नसणार आहे, कारण गेल्याच विधानसभेत महेश शिंदे यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. तसेच या लोकसभा निवडणुकीत सुद्धा महेश शिंदे यांनी गावोगावी फिरून जय्यत फिल्डिंग लावून उदयनराजे यांना या मतदारसंघामधून लीड मिळवून दिलेला आहे. अर्थात जर शशिकांत शिंदे इथून विधानसभा लढले तर येथील सामना चुरशीचा होऊ शकतो, पण सध्या तरी इथली लढाई ही महेश शिंदेकडे झुकणारी दिसतेय. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची कन्या अशी इतकीच ओळख न ठेवता महाराष्ट्राच्या राजकारणात एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणाऱ्या नेत्या म्हणजे पंकजा मुंडे. या लोकसभेत बीडमधून भाजपकडून पंकजा मुंडे यांनी निवडणूक लढवली. चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत sharad pawar गटाच्या बजरंग बाप्पा सोनावणे यांनी त्यांचा पराभव केला. लोकप्रिय नेतृत्व आणि ओबीसी समाजाचा पाठिंबा यामुळे पंकजा मुंडे यांना मानणारा एक मोठा वर्ग राज्यात तयार झाला. त्यामुळे त्याचं राजकीय पुनर्वसन भाजपकडून केलं जाऊ शकतं. अर्थात त्या दरवेळी परळी विधानसभा मतदारसंघातून लढतात, पण आता त्यांचा गड मानल्या गेलेल्या परळी या मतदारसंघात विद्यमान आमदार धनंजय मुंडे आहेत. त्यात भाजप आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी गटाची सध्या युती असल्यामुळे इथून पंकजा मुंडेंनी विधानसभा लढवली तर महायुतीमध्ये संघर्ष वाढणार आहे. तिसरे नेते आहेत संजय काका पाटील. यंदा लोकसभेला अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी संजय काका पाटील यांचा सांगली लोकसभेत पराभव केला. सांगलीच्या लोकसभेतील पराभव हा संजय काका पाटील यांच्या चांगला जिवारी लागलेला दिसतोय. माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांचा पहिल्यापासून असलेला विरोध संजय काका पाटील यांना महाग पडला असं दिसतंय. कदाचित विधानसभेत ते तासगाव कोटे महाकाळ इथून विधानसभा लढवू शकतात.
पण एक्झॅक्टली काय वातावरण आहे या मतदारसंघात? कारण गेल्या निवडणुकीत लीड मिळवलेल्या आपल्या तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघात यावेळेला ते पिछाडीवर पडले. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना या मतदारसंघातून तब्बल 10,000च्या वर लीड मिळालं. म्हणूनच विधानसभेत बाजी मारायची हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ते सर्व शक्तीपणाला लावून धडपड करतील. पण माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांचा विरोध आणि स्वर्गीय RR Patil यांची या मतदारसंघातील असलेली ताकद, त्यामुळे त्यांचंही स्वप्न थोडं अवघडच आहे असं दिसतंय. चौथे आहेत यामिनी जाधव. यंदाच्या लोकसभेत दक्षिण मुंबईमधून यामिनी जाधव या शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार होत्या. ठाकरे सेनेच्या अरविंद सावंत यांनी त्यांचा पराभव केला. मागच्या विधानसभा निवडणुकीत भायखळा या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं त्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे यावेळी त्या परत याच विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवू शकतात. त्यांचा त्या भागात विशेष प्रभाव आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत इतर कोणत्याही उमेदवार त्यांना विशेष अशी टक्कर देऊ शकलेला नव्हता, त्यामुळं त्यांच्यासाठी थोडा रस्ता मोकळा आहे. पण त्यांच्यावर लागलेला गद्दारीचा टॅग पुसायला त्या किती यशस्वी होतील हे पाहणं इंटरेस्टिंग असं असणार आहे. पाचवे नेते आहेत रवींद्र धंगेकर. कसबा या भाजपच्या पारंपरिक गडामध्ये पोटनिवडणुकीत विजय मिळवून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे आमदार म्हणून विधानसभेत निवडून गेले. त्यांच्या विजयामुळे त्यांची लोकप्रियता वाढली. काँग्रेसकडून यावेळी लोकसभेत पुण्यात त्यांना उमेदवारी देण्यात आली. प्रचारात घेतलेली मेहनत, लोकप्रिय चेहरा, काँग्रेसचा पारंपरिक मतदार यामुळे मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात त्यांनी खासदारकीला चांगली लढत दिली. पोर्शे कार अपघात प्रकरणात पण घेतलेल्या भूमिकेमुळे ते सर्वसामान्य लोकांच्या मध्ये त्यानंतर चर्चेत राहिले. पण लोकसभेत आलेल्या अपयशामुळे काँग्रेस परत त्यांना कसबा पेठमधून विधानसभेला संधी देण्याची शक्यता आहे. तसं झालं तर ही लढत एकदम चुरशीची होईल असं बोललं जातंय. सहावे नेते आहेत प्रकाश आंबेडकर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सर्व भारतभर प्रसिद्ध असलेले राजकीय नेते आहेत. 2019मध्ये त्यांनी अनेक छोट्या मोठ्या पक्षांची मोड बांधून वंचित बहुजन आघाडी स्थापन केली. 2019मध्ये लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा मिळाला. या लोकसभा निवडणुकीत मात्र त्यांच्या पदरी सगळीकडे अपयशच आलेलं आहे. यावर्षी ते स्वतः अकोला लोकसभा मतदारसंघ येथून निवडणूक हरले. त्यांच्या पक्षाला लोकसभेत कुठेही यश मिळालेलं नाहीये. आंबेडकर हे त्या काळात म्हणूनच नव्या ताकदीनं परत विधानसभेला सामोरं जातील. कदाचित स्वतः ते अकोला पश्चिम येथून विधानसभा निवडणूक लढवायची शक्यता आहे असंही कळतंय. अकोला इथं त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसेच पूर्वी वाजपेयींचं सरकार असताना अकोला लोकसभा मतदारसंघ येथून ते निवडून गेलेले आहेत. यावर्षी त्यांचा इथं पराभव झालेला आहे, पण तब्बल 2 लाखाच्या वर त्यांनी इथून मतदान घेतलेलं आहे. त्याचमुळे प्रकाश आंबेडकर हे अकोला पश्चिम मधून कदाचित विधानसभा निवडणूक लढवू शकतात.
पुढचे नेते आहेत सुजय विखे पाटील. अहमदनगरचे मावळते खासदार असलेल्या सुजय विखे पाटील यांचा या लोकसभेत अहमदनगरमधून sharad pawar गटाच्या निलेश लंके यांनी पराभव केला. चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत त्यांना इथून अपयश सहन करावं लागलं. येत्या विधानसभा निवडणुकीत कदाचित अहमदनगर शहर येथून सुजय विखे हे विधानसभा लढण्याची शक्यता आहे. अहमदनगर शहर येथे भाजपाला विखेंना मानणारे अनेक मतदार आहेत आणि ते या लोकसभा मतदानातून सुद्धा दिसलेलं आहे. लोकसभा मतदानाच्या आकडेवारीनुसार इथला भाजप मतदार अजूनही हललेला दिसत नाहीये, त्यामुळे इथून सुजय विखे पाटील हे विधानसभा निवडणुकीत परत एकदा मैदानात उतरण्याची शक्यता आहे. पुढचे नेते आहेत सुधीर मुनगंटीवार. राज्याचे वनमंत्री असलेले सुधीर मुनगंटीवार यांनी पक्ष नेतृत्वाच्या इच्छेमुळे या लोकसभेत चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत उडी घेतली. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. 2019 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बल्लारपूरमधून मोठ्या मताधिक्याने ते निवडून आले आहेत. या विधानसभेत सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा या मतदारसंघातून निवडणूक लढतील अशी दाट शक्यता आहे. या मतदारसंघात त्यांचा चांगला होल्ड असल्यामुळे त्यांना ही निवडणूक फारशी अवघड जाईल असं वाटत नाही. त्यानंतर येतात अमोल कीर्तीकर. अगदी देशभरात चर्चा झालेल्या अतिशय अटीतटीच्या वायव्य मुंबई मतदारसंघाच्या निवडणुकीत शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांनी अमोल कीर्तीकर यांचा अवघ्या 48 मतांनी पराभव केला आणि संपूर्ण देशाला एका एका मताचं महत्त्व परत एकदा लक्षात आणून दिलं. अगदी निसटता झालेला पराभव हा अमोल कीर्तीकर यांच्या जिव्हारी लागलेला आहे. पण राजकीय पुनर्वसनासाठी अमोल कीर्तीकर येत्या विधानसभा निवडणुकीत मालाड इथून विधानसभा निवडणूक लढवायची शक्यता आहे. मालाड मतदारसंघात कीर्तीकर पिता पुत्रांचा होल्ड बघता इथून निवडणूक त्यांना सोपी जाऊ शकते असा अंदाज आहे. पुढचे नेते आहेत रावसाहेब दानवे. केंद्रीय मंत्री राहिलेल्या रावसाहेब दानवे यांचा या वर्षी काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी पराभव केला. जवळपास 1,25,000 मतांनी झालेला हा पराभव दानवे आणि भाजप कार्यकर्त्यांच्या चांगला जिवारी लागला. रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री होते. अगदी ग्रामपंचायतीपासून सुरुवात करून राष्ट्रीय राजकारणात आपली छाप सोडणाऱ्या अगदी कमी नेत्यांमध्ये त्यांचा समावेश होतो. 2 वेळेस विधानसभा आणि त्यानंतर सलग 5 वेळेस जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या रावसाहेब दानवे यांच्या पराभवामागे राष्ट्रीय तसेच स्थानिक पातळीवरील अनेक कारण आहेत. दानवे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कदाचित जालना किंवा भोकरदन येथून विधानसभा लढवू शकतात असं बोललं जात आहे. पण म्हणजे तुम्हाला नेमकं काय वाटतंय? लोकसभेतील पराभव पचवून हे नेते विधानसभेच्या यशासाठी झेप घेतील की त्यापैकी काही जण पुन्हा एकदा निवडणुकीत फेल ठरतील? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.